नमस्कार रसिको, नमस्कार. छोटीसी बातमध्ये मी सौ Anagha Deo आपल्या सगळ्यांचं खूप खूप मनपूर्वक स्वागत करते. आज एक वेगळा विषय आहे. म्हणजे बरेच वेळा आपण हल्ली ऐकतो की मुली काही घरात कामच करत नाही. ह्या नोकरी करणाऱ्या मुली घरात आल्यानंतर त्यांना काहीही काम करायचं नसतं. पण ह्या का करत नाही? कारण ह्या मुलींनी लहानपणापासून पाहिलं आहे की आपले बाबा नोकरी करून आले की आरामात पेपर वाचत बसणार, आई स्वयंपाक झाला की म्हणणार चला जेवायला बसूया, मग गाद्या घातल्या की बाबा झोपणार. सकाळी उठले की आंघोळ केली, स्वतःचं आवरलं, काही पुरुष देवाची पूजा करून बाहेर पडत, काही नाही करत, तेवढं केलं की झालं, डबा उचलला की निघाले ऑफिसला. मग ह्या मुली म्हणतात ते कर्तबगार पुरुष होते, घरातले कर्ते पुरुष होते, म्हणून त्यांनी काही नाही केलं तरी चालायचं. घरात पाहुणा रावणा आला, सरलं पुरलं उरलं सरलं, त्यानंतर घरातल्या मुलांच्या मुलांच्या शाळा, ट्युशन्स, घरात मोलकरीण आली नाही तर ती सगळी कामं करणं, दळण आणणं, ही सगळी कामं, घरातले जिन्नस आणायला जाणं, पाहुणा रावण्यांची सेवा करणं, सासू सासऱ्यांचं सगळं करणं, मुलांना शाळेत सोडणं, मुलांना आणणं, ही सगळी जबाबदारी बाई घेत होती, बरोबर आहे. आणि घरातली कामं करून, आणि कर्ता पुरुष काहीही करायचा नाही, फक्त ऑफिसला जायचं यायचं, जाताना देवपूजा केली तर केली, नाहीतर आराम. व एकच सुट्टीचा दिवस रविवार, म्हणून त्या दिवशी ते आराम करणार. बाबा आले की त्यांच्या हातात रिमोट. हेच त्यांनी पाहिलं आहे लहानपणापासून. त्यामुळे आता ह्या मुली शिकल्या सवरल्या, मोठ्या झाल्या, त्या अहो तीन काय चार आकडी पाच आकडी पगार मिळवतात. मग अशा वेळेला त्या म्हणतात की आम्ही पण दमून येतो, मग आम्ही समजा आम्हाला साठ सत्तर हजार रुपये पगार असेल आणि ते पाच हजार रुपये आम्ही मेडला घालवले तर बिघडतं कुठे? आम्ही कर्त्या स्त्रिया नाही आहोत का? आता मला सांगा, ह्यात त्यांचं काय चुकतं? हां, म्हणजे घरात स्त्रीनी काही करूच नाही असं माझं म्हणणं नाही. शनिवार रविवार सुट्टी असेल, सुट्टीच्या वारी त्यांनी जरूर करावं, पण त्यासुद्धा दमून आल्यानंतर बाईला मुलांचा त्या अभ्यास घ्यावेच लागतात, अन्न सवरण तर करावंच लागतं. मग घरात स्वयंपाकाला बाई ठेवली किंवा बाकी सगळ्याला बाई ठेवली तर बिघडलं कुठे? कारण त्याही नोकरी करतात, त्याही दमतात. अहो त्यांचाही विचार करा, त्यांनाही ऑफिसची टेन्शन्स असतातच ना. आणि एवढं सगळं करून त्यांनी घरात आल्यानंतर सगळ्यांच्या दिमतीला हजर राहावं ही अपेक्षाच करणं किती चुकीचं आहे. आणि म्हणून मी सगळ्यांना विनंती करते, छोट्या छोट्या गोष्टी असतात आपल्या लक्षात येत नाही, पण ही छोटीशी गोष्ट खरं म्हणजे मुलींना महागात पडते. त्यांच्याकडनं अपेक्षा आपण केल्या की तर तेवढं त्यांना समजून घ्यायचा आपल्या पिढीने प्रयत्न केला पाहिजे. धन्यवाद.